मी आई म्हणून कुठे कमी पडते का, किंवा माझ्या बाळाला मी दूध देऊ शकत नाही आहे ह्या गोष्टीचं वाईट वाटतं आहे का? तर थांबा इथेच, असा विचार करणं कम्प्लिटली थांबवा. Because specially C सेक्शननंतर ना मिल्क यायला किंवा मिल्कचा सप्लाय थोडासा उशिरा येतो. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये मे बी लवकर येतं. आता मी माझं पर्सनल सांगेन की मलासुद्धा मिल्क खूप उशिरा आलं होतं, म्हणजे येत नव्हतं किंवा काहीच नव्हतं असं म्हणता येणार नाही. मलासुद्धा ऑलमोस्ट मिल्क यायला, म्हणजे मिल्कचं सप्लाय, प्रॉपर मिल्क सप्लाय यायला ऑलमोस्ट एक महिना लागला होता असं मी म्हणेन. म्हणजे स्पेशली ह्याचं रिझन न यायचं रिझन म्हणजे माझा मुलगा स्पेशली लॅच करत नव्हता प्रॉपर, आणि त्यात सी सेक्शनमुळे ना आपल्याला स्वतःला फिजिकली खूप त्रास होत असतो. आपण उठून बसून त्याला पाजण्याची शक्यता नसते आपली, आणि आपण खूप थकलेलो असतो म्हणून आपणसुद्धा इरिटेट होत असतो आणि दूध येत नाही म्हणून आपण खूप टेन्शन घेतो. सो ते न घेता आपण काही गोष्टींवरती ऑब्झर्व करून त्या गोष्टी जर केलं ना तर खरंच दूध येईल. मला वाटतं महिना लागेल किंवा थोडासा 1.5 महिना लागेल, तर तोपर्यंत तुम्ही त्याला फॉर्म्युला मिल्क द्या बाळाला, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट त्यानंतर तुमचा मिल्क सप्लाय खरंच चांगल्या पद्धतीने वाढेल, पण त्यासाठी काही उपाय नक्की करा. मी तुम्हाला जेही टिप्स सांगेन किंवा काही सांगेन ना, काही अशा मेडिसिन्स आहेत ते पण तुम्हाला सांगेन, ते नक्की तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता, असं काही नाही. पण डॉक्टरांना विचारा, because कसं असतं प्रत्येकाची स्टेज वेगळी असते. मला ज्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं ते माझ्या स्टेजनुसार दिलं. सो त्यासाठी तुम्ही तुमच्या बाळानुसार किंवा तुमच्या डिलिव्हरीच्या प्रोसेसनुसार तुम्ही तुमचे औषध घेऊ शकता. सो पहिलं तर दूध येत नसेल तर त्यासाठी तुम्ही काय कराल, तर पहिली गोष्ट वारंवार म्हणजे बाळाला दूध पाजायचा प्रयत्न करा. जर तो घेत नसेल, जसं की एक्झाम्पल लॅच करत नसेल किंवा दूध येत नाही म्हणून तोही बाळ इरिटेट होतो. सो असं असेल तर त्याला पहिला पोट भरून त्याला फॉर्म्युला मिल्क द्या, काही इश्यू नाही आहे. त्यानंतर तो झोपल्यानंतर त्याला मग आपलं मिल्क पाजायचा प्रयत्न करा, because झोपेत बाळ प्रॉपर लॅच करतं आणि मग त्या पद्धतीने लॅच केल्यानंतर मग ते आपोआप सप्लाय, because जेवढं तुम्ही त्याला म्हणजे बोलतात ना पाजण्याचा प्रयत्न करा तितकं दूध येणार, म्हणजे बोलतात जितकं तो डिमांड करतो तितकं तुम्ही द्यायचा प्रयत्न करा, आपोआप वाढेल, वेळ लागेल पण नक्की वाढेल. आणि वाढेल इतकं की तुम्हाला असं वाटेल की हा बाबा आत्ता माझ्या म्हणजे शरीरात दूध आलं असं तुम्हाला फील होईल. जर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बोलतात ना त्रासदायक होत असतील, उशी घ्या, सगळ्या गोष्टी घ्या आणि करा, नक्की त्याचा फायदा होईल. आणि त्यानंतर जर हा घटक असतो जे दूध सप्लायला वाढवतो, जसं की मेथी दाणे म्हणू शकतो आपण, किंवा तुम्ही दूध वगैरे घ्या, काजू बदाम या सगळ्या गोष्टी ज्या म्हणतात ना, आणि म्हणजे आधीच्या काळामध्ये ना काजू बदाम ह्या गोष्टींना आफ्टर डिलिव्हरी दिलं जातं स्त्रीला, त्याचा खरंच फायदा होतो, असं नाही की होत नाही. त्याच्यानंतर शतावरी, पालक, मेथी या गोष्टींचासुद्धा फायदा होतो. शतावरीचं तुम्हाला ना हे सुद्धा मिळतं, म्हणजे पावडर फॉर्ममध्ये मिळतं, प्लस लॅक्टेकेअरची तुम्हाला पावडर प्लस त्याची टॅबलेटसुद्धा मिळतात. जर तुम्हाला खरंच दूध खूपच कमी असेल तर डॉक्टरांची सल्ला घ्या.
ते तुम्हाला टॅबलेटसुद्धा देतात. एक 100 डब्याचं बाटली येते टॅबलेटची, तीसुद्धा तुम्हाला वर्क करते. ती तुम्हाला म्हणजे इतके दिवस पण घ्यायची गरज नाही की तुम्हाला म्हणजे 30 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये फरक दिसून येतो त्याचा, जर खरंच खूप जास्त गरज असेल तर. जर नसेल तर शतावरी पावडरने खरंच फरक पडतो. ग्रॅन्युल्सचे पावडर्स येतात, तुम्हाला मी त्याचं पण एखादा ब्रँड न्यू सांगेनच, तुम्ही बघू शकता. आणि पण घेण्याच्या आधी एकदा डॉक्टरांना नक्की विचारा, because कसं असतं प्रत्येकाची केस वेगळी असते. सो पालक, त्याच्यानंतर मेथी, शतावरी आणि त्यानंतर तुम्ही मेथीदाणे जर तुम्हाला शक्य असेल तर भिजवून सकाळी तुम्ही खाऊ शकता रिकामी पोट्या. खसखस किंवा हळदीचं दूधसुद्धा तुम्ही रात्री पिलात ना त्याचाही फायदा होतो. तुम्ही लोकं सगळे हसाल की हळदीच्या दुधाने काय फायदा होईल. आधीच्या काळात तर म्हणलं जायचं की दुधावरती दूध प्यायचं नसतं, म्हणजे तुम्हाला दूध येतं तर तुम्ही दूध प्यायचं नसतं, असं दुधावरती दूध येत नसतं, असं काही ते लॉजिक असतो आधीच्या लोकांचा. पण असं काही नाही, दुधाने दुधासाठी भर येते. मला तर लिटरली सगळेजण म्हणायचे की अरे कालवून खा म्हणजे तुला दूध येईल. अरे काय लॉजिक आहे कालवून खा असं, मला इतकं म्हणजे ना, because मला सवय नव्हती कालवून खायची. आणि ते लोकं नाही डाळ घे, डाळीमध्ये मस्त भाकरी वगैरे असं कुचकरून खायची, मग बाळाला दूध येतं. मी तेही केलं, म्हणजे मी प्रत्येकजण जे सांगत होते मी ते सगळ्या गोष्टी करत होते. बट कसं असतं ना, ह्या सगळ्या गोष्टी करा, नाही नाही करा, त्यात कुठे ना कुठे फायदा असतोच. सो ह्या सगळ्या गोष्टी मीही केलेल्या आहेत. सो तुम्हीही पहिलं तर सर्वात फर्स्ट सांगितल्याप्रमाणे बाळाला वारंवार म्हणजे दूध पाजण्यासाठी हे करा, म्हणजे फीड करा. जितकं तो मागेल तितकं तुम्ही द्यायला रेडी राहायला पाहिजे. लॅश प्रॉपर करतो की नाही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, because त्याने व्यवस्थित लॅश नाही केलं तर दूध व्यवस्थित येणार नाही आणि मग ते दूधचा सप्लाय तुम्हाला त्या बाळाला भेटणार नाही. त्यानंतर तुम्हाला हायड्रेट राहायचं, म्हणजे जितकं तुम्हाला पाणी पिता येईल ना तितकं पाणी प्या. म्हणजे माझ्या मते 4 ते 5 लिटर तुम्हाला पाणी पिलंच पाहिजे, पिलंच पाहिजे. Because दुधामध्ये म्हणजे बोलतात ना, आईच्या दुधामध्ये 70 ते 80% पाणीच असतं म्हणतात. सो त्यामुळे तुम्ही जितकं पाणी प्याल तितकं बाळाला दूध चांगलं येईल. सो पाण्याचं प्रमाण चांगल्या पद्धतीने ठेवा. आणि जर शक्य असेल म्हणजे नॉर्मल स्किन टू स्किन असं आपल्या कपड्यात होतं, बट जर शक्य असेल तर स्किन टू स्किन बाळाला जवळ घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे आईला आपलं बाळ जवळ असल्यानंतर एक ऑक्सिटोसिन रिलीज होणार आणि मग ते दूध सप्लायसुद्धा त्याच्यामध्ये मदत होईल. सो जर शक्य असेल तर स्किन टू स्किन अटॅचमेंट ठेवा, खरंच त्याचा पण फायदा होतो. म्हणजे आपल्याला आपल्या म्हणतात ना आतून निर्माण होतं की अरे माझं बाळ माझ्यासाठी दूध मागतंय, सो आपण द्यायला पाहिजे. सो आपणच बोलतात ना की हां यार आलं पाहिजे दूध मला, किंवा ए देवा <laughs> आपण बोलतो ना, देवा मला प्लीज दूध दे, अशा प्रकारे इथपर्यंत लोकांचं म्हणजे हालत बेकार झालेली असते. सो त्यामुळे सांगते की ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. प्लस तुम्ही स्ट्रेस फ्री राहा, म्हणजे कितीही की होत नाही आहे बाबा मला की मी काय करू, नक्की स्ट्रेस घेऊ नका, काही गरज नाही आहे स्ट्रेस घेण्याची.
कारण की येणार उशीर होईल पण नक्की येतं दूध. आणि त्यानंतर जर इन केस दूध वगैरे पित नाही, because ते लॅश करत नाही, because त्याचं कसं असतं की जर त्याला भूक लागली ना, त्याला पहिलं दूध पाहिजे असतं त्याला. अरे म्हणजे ब्रेस्ट फीड करते पण त्याला दूध येत नसेल ना, तर तो इरिटेट होतो, तो रडायला स्टार्ट करतो. मग आपण फॉर्म्युला मिल्क देतो, तोपर्यंत सर ठीक आहे. मग ते फॉर्म्युला मिल्क पिल्यामुळे तो बाळ पुन्हा आपलं दूध पित नाही कधी कधी. जर नाही पिणार मग ते गाठ फॉर्म होते किंवा थोडंसं कडकपणा येतो आपल्या छातीला. सो तो जर आला असेल त्याला व्यवस्थित मसाज वगैरे करून मग त्याला म्हणजे सप्लाय वाढवायचा प्रयत्न करा. त्या पद्धतीने सुद्धा जितकं मसाज वगैरे करा त्याचासुद्धा फायदा होतो, असं नाही की होत नाही, बट असं नाही की अतिरेक करू नका. प्रत्येक कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला नाही पाहिजे. त्यानंतर सप्लिमेंट्स घ्या डॉक्टरांकडून काय असेल गरजेच्या. स्वतःहून कुठलेही खाऊ नका, डॉक्टरांना विचारा काय खाल्ले पाहिजे. आयरनच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या व्यवस्थित वेळेवरती घ्या, त्याचासुद्धा फायदा होतोच. आणि असं वाटलं नाही पाहिजे की अरे मी आई असून मला दूध येत नाही आहे किंवा हा वाईटपणा घेऊ नका, because मी सुद्धा त्या गोष्टीमधून गेलेली आहे. महिनाभर मलाही दूध नव्हतं, म्हणजे दूध नव्हतं म्हणजे खूप कमी होतं, खूप कमी प्रमाणात होतं आणि मी खूप टेन्शन घेतलं होतं त्या गोष्टीचं. पण मला माझी ताई वगैरे बोलली की नाही असं होतं, because C सेक्शनमध्ये हा प्रॉब्लेम मोस्टली प्रत्येकाला होतो. सो इतकं टेन्शन घेण्यासारखं नव्हतं, फक्त एवढंच की त्या मुमेंटला घाबरून न जाता थोडंसं शांतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना, म्हणजे मी स्वतः पर्सनली फार्मासिस्ट असून त्या मुमेंटला माझं हे डोकं चालत नव्हतं की अरे यार ह्या गोष्टी पण असतात. बट because त्या टायमाला आपण म्हणजे बोलतात ना भीतीमध्ये किंवा स्ट्रेसमध्ये आपण प्रत्येक गोष्टीला इग्नोर करतो किंवा आपण कुठल्या गोष्टी आपल्याला आठवत नाहीत. सो थोडंसं वाटलं ना, जर तुमच्यापर्यंत माझी ही व्हिडिओ पोचली असेल ना, तर नक्की व्हिडिओ बघून थोडंसं शांतीने घ्या, बाळाला जवळ घ्या, नक्की दूध फॉर्म येईलच आणि नक्की तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होईल. म्हणजे माझी व्हिडिओ मे बी बघितल्यानंतर ना तुमच्यामध्ये थोडासा पॉझिटिव्हनेस आला ना, तर माझ्या मते 50% मी तुमचं अर्धं काम केलं, 50% तुम्ही फक्त तुमच्या स्वतःला म्हणजे शांत करून हा बाई येईल दूध. आणि ह्या सगळ्या गोष्टी जमलं, पालक, मेथी ह्या गोष्टी खावा. तुम्हाला वाटलं तर आणखी एकदा मी एक रिपीट गोष्ट करते की पहिलं तर वारंवार दूध पाजायचा प्रयत्न करा बाळाला, म्हणजे तो जितक्यांदा डिमांड करते तितक्यांदा तुम्ही पाजायचा प्रयत्न करा, ठीक आहे. सेकंड, मेथीदाणे, पालक, लॅक्टेचं जे पण पावडर काही असेल त्या गोष्टी खायचा प्रयत्न करा. जितकं तुम्हाला हायड्रेट राहता येईल तितकं राहायचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि जर तुम्हाला मेथीदाणे वगैरे ह्या गोष्टी जर जमत नसतील तर दूध सप्लाय वाढवा तुमचा स्वतःचा, म्हणजे बाहेरून आपण जे घेतो ते. आणि स्पेशली पालक आणि मेथीचं प्रमाण वाढवा. आणि तुम्हाला शतावरी तर मिळतेच, शतावरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे झालं. 3 नंबर, जितकं पाणी प्याल तितकं चांगलं. 4 ते 5 लिटर पाणी आरामात पिलं पाहिजे तुम्ही, त्याशिवाय दुधाचं प्रमाण वाढणार नाही. 4 नंबर, स्ट्रेस तुम्हाला खूप कमी ठेवायचं आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. वेळ लागेल पण येईल, बोलता ना वेळ लागतो पण त्या गोष्टीचा खरंच फायदा होतो असं म्हणू शकते मी. खूप लवकर येऊन लवकरात लवकर दूध जाणं चांगलं नाही आहे, उशिरा आलेलं चांगलं, थोडंसं चालेल, बट ते बाळाला चांगलं त्याचं 1 वर्ष 2 वर्षापर्यंत बाळाला राहिलं पाहिजे ते दूध. सो या हिशोबाने असलं पाहिजे.
पाचवा point, skin to skin attachment बाळासोबत झाली पाहिजे. त्याचा चांगला ऑक्सिटोसिन रिलीज होणार आणि त्याचा फायदा खरंच चांगला होतो. आणि जर तुम्हाला काहीही गाठ वगैरे असेल, फॉर्म झाली असेल, तर त्वरित म्हणजे एक पॅरासिटामॉलची डॉक्टर गोळी तुम्हाला रिफर करेलच की तुम्हाला ताप आला म्हणून. आणि त्यानंतर मग तुम्ही ते मसाज वगैरे करून व्यवस्थित, कारण की जर गाठ फॉर्म झाली ना, मग ते नंतरला मग तिथून दूध सप्लाय होणार नाही. सो त्या गोष्टीची काळजी घ्या आणि व्यवस्थित घ्या. आणि <laughs> सर्वात शेवटचा पॉईंट हाच की मी आई असून मला दूध येत नाही आहे, काय माझ्यात प्रॉब्लेम आहे का किंवा माझ्यात काही दोष आहे का, हा विचार अजिबात करू नका. ही गोष्ट हा त्रास प्रत्येक स्त्रीला भोगावा लागतो, बट त्यानंतर जो आनंद असतो तो तुम्ही कधीच म्हणजे इमॅजिन करू शकत नाही. सो नाव मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. बट जर तुम्हाला अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हवे असतील किंवा असे व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईबसुद्धा मला खूप मोटिवेट करणार आहे. सो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.